हॅलो नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना शुभ सकाळ, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर कालचा व्हिडिओ आहे मंगळवारचा. मग मंगळवार असला म्हणजे हळदीचं लेपन आलंच. मंगळवार आणि गुरुवार. तर सकाळ सकाळी हळदीच्या लेपनाने सुरुवात झालेली होती. मंदिरातली काही जी भा भांडी होती ती स्वच्छ करायची होती, कळस स्वच्छ करायचा होता, कारण मंगळवार असल्यामुळे मंगल कलश पण आजच भरून घ्यायचा होता. त्याच्यामुळे ती सगळी भांडी अगोदर स्वच्छ केली, मग उंबरठ्याच्या हळदीच्या लेपनाची तयारी केली आणि लेपन मिक्स करून घेतलं आणि कळस मग पूजून घेतला मंदिरातला. तर म्हटलं अगोदर लेपन करून घेऊया, मग नंतर देवपूजा करते, कारण तोपर्यंत बाहेरचं सगळं आवरून झाल्यानंतर कसं मग देवपूजेला थोडा वेळ निवांत मिळतो. झाडांचं पण पाणी वगैरे घालून झालेलं होतं सकाळी आणि मग मंगल कलश इथं पूजून घेतला. त्यानंतर मग हळदीचं लेपन करून घेतलं बाहेर सगळं. देवपूजेच्या आधी जर लेपन करून झालं तर मग छान प्रसन्न वातावरण वाटतं थोडं. त्यामुळे मग अगोदर बाहेरचं झाडून पुसून आधी उंबरठा स्वच्छ करून घेतला होता. त्यानंतर मग हळदीचं लेपन करून घेतलं, रांगोळी काढून घेतली. छोटी का असेना रांगोळी रोज काढलीच पाहिजे दारामध्ये, त्याच्याने खूप प्रसन्नता वाटते आणि आपल्या दरवाजासमोर आल्यानंतर फ्रेश वाटतं. देवपूजा करतानाही आपल्याला प्रसन्न वातावरण वाटतं. उंबरठ्याचं पूजन करून घेतलं, कारण रांगोळी पा काढेपर्यंत लेपन सुकलेलं होतं. नंतर झेंडूची फुलं ठेवलेली आहेत. देठं आपल्या घराच्या आतल्या बाजूला पाहिजे तशी ठेवायची उंबरठ्यावर ठेवताना. हे सगळं आवरून झाल्यानंतर मग देवपूजा करून घेतली. बाहेरचं सगळं आवरून झाल्यानंतर देवपूजेला निवांत वेळ मिळतो मग, कारण मग देवपूजा करत असताना बाकीची कामं जर आपल्याला राहिलेली असली तर अर्ध चित्त आपलं त्याच्यात असतं की बाहेरचं आवरायचं राहिलं आहे म्हणून. त्याच्यामुळे मी आधी ते आवरून घेतलं आणि मग वाचन वगैरे करण्यासाठी पण आपल्याला थोडाफार निवांत वेळ मिळतो. तर सगळी कामं झाल्यानंतर मग मंदिरामध्ये गेली. मस्त भोलेबाबांचं दर्शन झालं. छान सजवलेलं होतं आज फुलांनी मंदिर इथे. पण येतच राहतात बाकीचे दर्शनासाठी, त्याच्यामुळे मग सगळे आपापल्या पद्धतीने तिथे थोडीफार स्वच्छता करत असतात. रोजची काही ना काही फुलं पडलेली असतील ते उचलून घेतात, काही ना काही रोजची करत असतात. तर काल दही लावलेलं होतं, छान झालेलं आहे. हे आता संध्याकाळचं टायमिंग होतं.
आणलेले आहे. किती दिवस झाले कुंड्या आणून ठेवलेले होते पण झाडं नव्हते, त्याच्यामुळे लावायचे राहून गेलेल्या. तर आज मुहूर्त निघाला झाडांचा. आज घेऊन आली सिद्धीला, क्लासमध्ये घ्यायला गेली तर तिकडनं येता येता झाडं घेऊन आली. म्हणून मग म्हटलं आता लावून घेते, आजच्या आज केलेलं काम बरं. किती दिवस झाले मी हे करत होती, आज आणू उद्या आणू आज आणू उद्या आणू मध्ये राहूनच गेले आणायचे. तर आता लावून घेते.
इथं आतमध्ये जे होल आहे ना कुंडीचे, जरा मोठा होता.
अगं ते पॉलिथिन ठेवली खाली.
हो, ठेवलाय थोडासा. माती अगोदर सुकवून घेतलेली होती. आधीच्या झाडांची जरा एक्स्ट्रा आणलेली होती, तर ती उरलेली होती, ती सुकलेली आहे. आता पिशवी काढावी लागेल. थोडा खाली घ्यावा लागेल ना, माती खाली कमी करावी लागेल याच्यातली थोडी. याला तर एवढी मोठी कुंडी पण कमी पडते. मी अजून छोटी कुंडी घेणार होते त्याच्यासाठी, मोठं घेतला गेला जरा. काय हात असू द्या ना. आता मातीचं काम करते तर मातीचेच भरतील ना हात. आजूबाजूला टाकावी लागेल आता. बस.
अगं हे औषध होतं का गं? अगं ते मटेरियल
मला काय माहिती.
ते मातीत तर नाही मिक्स होऊन गेलं तर जातील झाडं जळून सगळे. एवढं मोठं मटेरियल होतं ते. इकडे बघ इथे.
मॉम जळले बिळले तर झाडं.
नाही जळणार. किती पत्ते आहेत गं याला?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात पत्ते, एक उगतय, आठ. माती पडेल खाली.
व्हिडिओ ऑन आहे ना?
हम्म.
खूप ओली ग माती त्याच्यातली. खूप पाणी घालतात ते लोक. हम्म. याच्यात एखादं झाड लावलं जाईल, त्याच्यात बांबू ट्री ठेवून देऊ नंतर. नाही तर त्याच्यासाठी काचेचं आणावं लागेल मस्त काहीतरी.
हम्म. याला मी पेंट करणार आहे
याला मग धुवायला लागेल त्याला.
वेकेशन्समध्ये पाच तारखेला.
चालू आहे ना?
तर काल सिद्धीला सुट्टी होती, त्याच्यामुळे आमचं दोघींचं चालू होतं की कसं काय करायचं, कुठे कसे झाडं लावायचे काय नाही, ती मला सांगत होती. ही जी इंडोर प्लांट आणलेली आहेत मी, ती घरातली आहेत, आतमध्ये ठेवायची. कुंड्या मात्र मी खूप दिवस झाले आणलेल्या होत्या, पण झाडं आण आणायची राहिलेली होती, त्याच्यामुळे मग ते तसंच पडलेलं होतं. तर आज सकाळी तिला क्लासला घ्यायला गेली तेव्हा आम्ही दोघीजणी तिकडनं हे इंडोर प्लांट आहेत ते घेऊन आले घरामध्ये मला लावण्यासाठी.
चालेल.
हा जो पुढे आहे तो रबर प्लांट आहे आणि तो जेट प्लांट आहे.
आता पाणी आण, त्यांना पाणी घाल आणि ते मटके पुस पहिले.
घरात लावलेले शुभ असतात हे, त्याच्यामुळे मग आणि एक बांबू ट्री घेऊन आलेली आहे. खरं तर मला कुंड्यांमध्ये बांबू ट्री आणि रबर प्लांटच लावायचा होता, पण बांबू ट्री छोटा होता, त्यामुळे ते बोलले की याला अजून पाण्यातच ठेवावं लागेल, थोडा मोठा झाल्यानंतर मग तुम्ही कुंडीमध्ये लावू शकतात.
आता दोन मिनिटं ना.
थोडे दिवस याला आता असंच ठेवते पाण्यात आणि मोठा झाल्यावर मग आणली जाईल दुसरी कुंडी, तेव्हा बघू म्हटलं लावलं जाईल. खूप छान छान झाडं होते, सिद्धीला तर खूप आवडत होते, जे असे छोटे छोटे आपण स्टडी टेबल वगैरेवर टी व्ही युनिटच्या इथे ठेवतो तशी. पण म्हटलं बघू आपण, अजून माझं टी व्ही युनिट बनवायचं राहिलेलं आहे, जेव्हा बनवू किंवा सिद्धीला बोललेली, तिला एक खूप आवडलं होतं, एक छोटंसं प्लांट होतं, म्हटलं तुला नंतर घेऊन देईल. आता सगळी झाडं वगैरे व्यवस्थित लावून झाली होती, माती पडलेली होती खाली, सगळी झाडून घेतली. कुंड्यांना पण बरीचशी माती लागली होती, आता ती पुसून घेते. तर इथे आता हे अजून नवीन मेंबर यांच्यामध्ये वाढलेले आहेत. बरेच दिवस झाले मनामध्ये खूप हौस होती की असे छोटे छोटे प्लांट घरात लावावे असं. तर त्यासाठी मग एक दिवशी अशी सहजच गेलेली होती बाहेर, तर आवडले आहे मला, मग घेऊन आली. काही असं प्लॅन वगैरे नव्हता कुंड्या घेण्याचा. तर झाडं आणल्यानंतर मग काही धीर नव्हता, म्हटलं अगोदर यांना लावून घेते. तर आता कुंड्या वगैरे पण स्वच्छ पुसून झाल्या होत्या, माती लागली होती थोडी तर, आणि बाल्कनी पण स्वच्छ करून घेतली त्यासोबतच. नंतर वेदिकाला घ्यायला गेली. आता हे रात्रीचं जेवणाचं रुटीन चालू झालं. देवपूजा वगैरे करून घेतली, कारण सकाळची दाखवलेली होती म्हणून संध्याकाळी मी काही शूट केलं नाही. तर आता बनवणार होती कारल्यांची भाजी, भरलेल्या कारल्यांची. तर इथे कारले चिरून घेते मध्ये असे आणि त्याच्यातल्या बिया मात्र काढून घेणार आहे. जास्त जाड मोठ्या असल्या बिया की काढून घेते, कोवड्या असल्या की मग राहू देते. तर याच्यातल्या आडवे चिरून बिया वगैरे काढून घेणार आहे. बसत बसत असंच हॉलमध्ये बसलेली होती, तर म्हटलं चला एवढं हे काम करून घेऊया. तर कारले चिरून झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आता मीठ ब-, लावून घेणार आहे. आतमध्ये मीठ जर लावून घेतलं तर त्यांचा कडवटपणा कमी होऊन जातो थोडा आणि चवीला छान लागतात. तर असं आतमध्ये आता मीठ भरून घेते. गॅसवर पाणी ठेवलेलं होतं आधीच तापवायला आणि आता हे सगळे कारले चाळणीमध्ये ठेवते वाफवण्यासाठी. तर हे सगळं ठेवेपर्यंत पाणी तापलेलं होतं कढईमध्ये. आता ही रिंग ठेवते आणि त्याच्यावर ही दुधावर झाकण्याची प्लेट आहे, आता ही त्याच्यावर ठेवली आणि झाकून त्याच्यावर पाटलं ठेवून दिलं वजनासाठी, वाफ बाहेर निघू नये म्हणून. लगेचच होऊन जातात ते, काही टाईम लागत नाही, पाच ते दहा मिनिटात लगेच पाचच मिनिटामध्ये वाफून होऊन जातात. तर इथे कारले वाफतायत तोपर्यंत म्हटलं इथे शेंगदाणे दुसरीकडे भाजून घेते. साल तडकेपर्यंत आता हे शेंगदाणे भाजून घेते.
आणि मग नंतर आता पळीभर तेल टाकलेलं आहे. कारले जर म्हटलं नाहीच खाल्ले वेदिका आणि सिद्धीने तर त्यांच्यासाठी गिलक्यांची भाजी करते थोडीशी. तर लसूण, जिरं आणि एक हिरवी मिरची घातलेली आहे, थोडीशी हळद घातली. छान खमंग फोडणी देऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये आता बारीक कट करून घेतलेले गिलके घालते आणि व्यवस्थित यांना परतवून घेते. थोडेसेच करते त्यांच्यापुरते. चवीनुसार मीठ घातलं आणि व्यवस्थित मिक्स करून यांना आता फक्त झाकण ठेवून पाच ते सात मिनटं शिजवून घेते. थोडेसेच आहेत, काही वेळ लागणार नाही म्हटलं. तर आता तोपर्यंत इथे कारले वाफून झालेले होते. बघते झालेत का नाही, झाले होते वाफून. खाली उतरवून घेतलं. आता कारले थंड होत आहेत तोपर्यंत शेंगदाण्यांची साल काढून घेतली आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे, लाल तिखट, तिखट आपल्याला हवं तसं कमी जास्त करू शकतात. मी इथे दोन अडीच चमचे घेतले आहे, चमचा माझा छोटा आहे. हळद घातलेली आहे आणि चवीनुसार याच्यात मीठ घालणार आहे, कारण आपल्याला हे कारल्यांच्यामध्ये भरायचं आहे म्हणून लसूण घातलेला आहे. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. आता कारल्यांमध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. अगोदर मीठ वगैरे याच्यात घातलेलं आहे, कारल्यांना पण मीठ लावलेलं होतं. आता याच्या आतमध्ये जेवढं बसेल तेवढी शेंगदाण्याची चटणी आपल्याला भरून घ्यायची आणि व्यवस्थित असं कव्हर करून घ्यायचं, जेणेकरून याच्यात आतमधलं जे भरलेली आपण शेंगदाण्याची चटणी आहे ती बाहेर निघणार नाही म्हणून. सगळे कारले भरून घेतले. एकदा या पद्धतीने करून बघा, ज्यांना नाही आवडणार ते पण आवडीनेच खातील. बऱ्याच जणांना कारल्याची भाजी आवडत नाही म्हणून सांगते. कडू कारलं आपण म्हणतो की तेलात घाला किंवा तुपात घाला, कडू ते कडूच, पण या पद्धतीने थोडंफार करून बघितलं तर एवढं काही कडू लागत नाही. अगोदर फक्त मीठ लावून ठेवल्यावर त्याचा कडवटपणा थोडा कमी होऊन जातो. तर गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडायला लागलं की मग थोडीशी हळद घातली आणि आपण जे भरून घेतलं होतं कारल्यांमध्ये सारण ते कारले याच्यात आता घालणार आहोत आणि गॅस कमी केलेला आहे पूर्ण, कारण चटणी याच्यातली जळायची शक्यता असते म्हणून गॅस कमीच ठेवायचा. आणि शिवाय कढई स्टीलची आहे, स्टीलचे भांडे लवकर तापतात आणि करपतं खाली, त्याच्यामुळे आता व्यवस्थित हे मी मिक्स करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं नॉर्मल मीठ घातलेलं आहे, कारण आतमध्ये पण भरताना मीठ घातलेलं होतं आणि चटणीमध्ये पण मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे वरून थोडंसं फक्त चवीसाठी मी नॉर्मल मीठ घालून यांना परतवून घेतलं.
छान शिजले होते. जास्त तेल टाकायची गरज नाही, एक पळी तेलामध्ये मस्त होऊन गेले. आता थोडंसं तीन चार मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत मीडियम गॅसवर. तरी ते माझे कारले खूप छान झालेले होते. एकदा नक्की ट्राय करून बघा. ही भाजी खूप छान लागते आणि चवीला तर एकदम अप्रतिम लागते. वरून मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. ज्यांना कारलं खायला आवडत नाही त्यांनी या प्रकारे करून बघा, अगदी आवडीने खातील. साधी आणि सोपी पद्धत आहे. तर भाजी तयार झालेली होती, झाकून ठेवली. तुम्ही जर व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.